त्यानंतर जो महत्त्वाचा दिवस असतो नरक चतुर्दशी. प्रत्येक घरात आई आपल्या लहान मुलांना त्या दिवशी उठ रे, आंघोळ कर, सूर्योदय व्हायच्या आधी आंघोळ कर का, आणि त्या अभ्यंग स्नानाचं काय महत्त्व आहे, त्यामागे नेमकं कारण काय आहे?
आपण अगदी लहानपणापासनं दिवाळी म्हटलं ना की मला आठवतंय, माझा लहान भाऊ, आपल्याकडे फटाके उडवायची पद्धत आहे, तर सगळ्यात पहिला फटाका मी लावणार. त्याला रात्री झोप लागायची नाही. काका चार वाजले का, आई चार वाजले का, चार वाजता उठून सगळ्यात पहिला फटाका बाहेर लावायचा. या फटाका लावण्यामागे कल्पना काय आहे, याती कशासाठी आपण फटाके लावतो? तर नरक चतुर्दशी हा दिवस श्रीकृष्णाचाच आहे. आपल्या सगळ्या आयुष्याशी कृष्ण फार जवळून संपर्कात आहे कायम. काय आहे हा दिवस? तर नरकासूर नावाचा राक्षसी आख्यायिका आहे. नरकासूर नावाच्या राक्षसानी सोळा हजार स्त्रियांना कैद केलेलं होतं आणि त्यांनी त्राहिमाम करून सोडलं होतं सगळ्यांना. त्याच्यामुळे त्याचा संहार करण्यासाठी कृष्ण त्याच्या राज्यावर चालून गेला आणि त्यांनी त्याचा वध केला. तेव्हा त्यामुळे अश्विन वद्य चतुर्दशीला की त्यामुळे सगळ्या वाईट गोष्टींचा नाश करणं ही कल्पना मुख्य त्याच्या मागे आहे. माणसाचा स्वभाव कसा आहे माहितीये का? तुम्हाला काहीतरी गोष्ट सांगितली, काहीतरी प्रसंग दिसला, एखादी व्यक्ती अशी आहे म्हटलं की तुम्हाला ते समजतं आणि तुम्हाला ते पटतं. नुसत्या आख्यायिका सांगून ते पटत नाही. पण मुळातच दिवाळी हा सण हा अंधकार दूर करण्याचा, प्रकाशाचा सण आहे. मग प्रकाश घरात आणायचा, अंधार दूर करायचा म्हणजे साफसफाई केली पाहिजे. अर्थात वर्षातनं एकदा घराची साफसफाई करा, म्हणजेच तुम्ही वाईट गोष्टींचा नाश, अंधाराचा नाश, हाच नरकासूर आहे. नरकासूर म्हणजे कोणी राक्षस असायची गरज नाही, ती आख्यायिका आहे, खरी असेलही, पण आताच्या काळामध्ये नरकासूर याचा अर्थ तुमचा अज्ञानाचा अंधार दूर करा, घरामधल्या घाणेरड्या गोष्टी, वाईट गोष्टी, नको असलेल्या गोष्टी, अडगळी सगळं साफसफाई करा. आणि हे सगळं स्पेशली त्या दिवशी हे केल्यावर आपल्या शरीराची पण शुद्धी करायची आहे. ही शुद्धी आपण रोज स्नान करून होतच असते. आपण उटणं लावून स्नान करतो, तेल लावून स्नान करतो, पण त्या पाण्यामध्ये पण काहीतरी वेगळे पण आहे जे या दिवशी आपण तशा पाण्याने स्नान करायचं असतं. हे फार थोड्या लोकांना माहिती आहे.
बर.
अपामार्ग नावाची वनस्पती आहे. अपामार्ग नावाच्या वनस्पतीच्या पानांचं चूर्ण, मुळांचं चूर्ण हे पाण्यात घालून त्यांनी आंघोळ करायची, कारण ह्या पाण्याला औषधी महत्व आहे. आपल्या सगळ्या सणांचं जे काही महत्व आहे ना ते सतत सतत माणसाचं आयुष्य कसं सुखावह व्हावं यासाठीच आहे की ह्या पाण्याने आंघोळ केल्याने काय होतं, त्वचेचे आजार, कानदुखी, पचनसंस्थेचे आजार, विंचवाचा दंश, कॉलरा अशा वस्तू अशा दुखण्यांवरती हे पाणी औषध आहे. आणि त्यानंतर काय करा तर भक्तिभावाने कृष्णाची पूजा करा. म्हणजे परत आपण सगळ्या घरामधला का अंधकार, घरामधली कोळिष्टकं, घरामधली घाण हे सगळं स्वच्छ केल्यानंतर आपण परत मी कोणीतरी आहे हे विसरायचं आहे. आपला मीपणा आपल्याला विसरायला लावणारी एकच गोष्ट जगात आहे, ती म्हणजे भक्ती. आणि कृष्णाने कायम हेच सांगितलंय गीतेमध्ये की प्रेम, अनुकंपा, भक्ती हे तुमच्याकडे असेल तर तुम्ही भवसागरामधनं सहज तरून जाल. म्हणून परत नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण कृष्णाची पूजा करतो.